15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या वतीने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मागील 13 वर्षापासून लादी नाका या ठिकाणी डोंबिवलीत होत आहे. आजही स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती गणेश जवादवाड वरिष्ठ पोलीस निरीक्षक डोंबिवली पोलीस स्टेशन तसेच श्री संजय पवार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णुनगर पोलीस स्टेशन, शहर प्रमुख राजेश मोरे, त्याचप्रमाणे शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेश कदम तसेच रिपब्लिकन पार्टीचे माणिक उघडे, शिवसेना पदाधिकारी कविता गावंड, शीतल मॅडम, अमित दुखंडे, युवसेना अधिकारी सागर जेथे व सर्व लादी नाकाचे कर्मचारी, त्यानंतर मजदूर मंडळ हजर होते. लक्ष्मण माणिकराव मिसाळ संस्थापक अध्यक्ष, त्याचप्रमाणे भीमराव गुंड, नामदेव भानुसे, विश्वनाथ रेवगडे, मोहिंदर सिंग, चंद्रकांत गायकवाड, रामेश्वर शेजुळ नाका, वंदना जाधव डोंबिवली शहर अध्यक्ष व इतर पदाधिकारी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. न्यू फोरम अकॅडमीचे संचालक श्री शेख सर व त्यांचे विद्यार्थीही उपस्थित होते. प्लॅन ग्रुपचे लक्ष्मण गुंडप सर यांचे व सहकारी उपस्थित होते. या दरम्यान मजदुरांच्या मुलांनी वेगवेगळ्या प्रकारे या कार्यक्रमात भाग घेऊन त्यांनी हम भी कुछ कम नहीं हे दाखवून दिले आहे. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात येथे मजदूर युनियनच्या सर्व पदाधिकारी व सदस्य हजर होते. मान्यवरांची भाषणं झाली. त्यानंतर सर्वांनी मोठ्या उत्साहात हा आनंद उत्सव साजरा केला. Bureau report, Dombivli fast.
15 August स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वप्रथम सर्व नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. मागील 13 वर्षापासून 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन असेल, प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी असेल, मोठ्या उत्साहात महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या वतीने, नाका कामगारांच्या वतीने भव्य दिव्य अशा स्वरूपात ह्या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न होत असतो. आजच्या ह्या कार्यक्रमाला डोंबिवली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर विष्णुनगर पोलीस स्टेशनचे संजय पवार साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर शिवसेनेचे डोंबिवली शहर अध्यक्ष सन्माननीय राजेशजी मोरे साहेब, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सन्माननीय राजेशजी कदम साहेब आणि अनेक मान्यवर मंडळी ह्या ठिकाणी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थितीत राहून कार्यक्रम मोठा भव्य दिव्य साजरा केला. ह्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या ज्या योजनेची माहिती सुद्धा या ठिकाणी आपण दिलेली आहे.
धन्यवाद. सालाप्रमाणे यंदा देखील मोठ्या जल्लोषात या आपल्या कामगार नाक्यावर हा देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन सोहळा संपन्न झालेला आहे.
आम्हाला खरोखर अभिमान वाटतो की जे काम राजकारण्यांनी करायचं असतं ते काम हे सर्व मंडळी म्हणजे आमचे मिसाळ असतील, हे आमचे सर्व पदाधिकारी कामगार संघटनेचे, मगाशी तुम्ही ऐकलं असेल की कामगारांच्या कुटुंबाला शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजना मिळवण्याचे काम ही कामगार संघटना करते. म्हणजे खऱ्या अर्थाने कामगार संघटनेचं काम करण्याचं श्रेय या सर्वांना जातं. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि यातून मगाशी तुम्ही ऐकलं असेल की या कामगार संघटनेच्या महिला पदाधिकारी त्यांची मुलगी MBBS करते, म्हणजे डॉक्टरीला आहे. काही मुलांना इंजिनिअरिंगला शिष्यवृत्ती मिळाली आहे. म्हणजे यांची मुलं एवढ्या उच्च प्रतीचे शिक्षण घेत आहेत याचा सुद्धा आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. काम करता करता आपल्या मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण देणं हेच आपल्या भारताचं स्वातंत्र्याचं खऱ्या अर्थाने म्हणजे हा आनंद आहे. मी खरोखर या सर्वांचं कौतुक
करण्यासाठी हजर असलेले इतर सर्व नागरिक मित्रांनो, हा दिवस पाहण्यासाठी आणि या दिवसाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी या देशाला, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हजारो नागरिकांनी, हजारो वीरांनी हुतात्मे पत्करून आपल्या देशाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. खरोखर या दिवसाचं किती महत्त्व आहे हे आपल्या सर्वांना, सर्व भारतीयांना माहिती आहे. मी आजच्या दिवशी या स्वातंत्र्य दिनानिमित्त या ठिकाणी जमलेल्या सर्व नागरिकांना आणि या देशातील सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.